इयत्ता दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेचे फॉर्म जवळपास सर्व शाळा महाविद्यालयांनी भरलेले असणार आहेत. यानंतर पुढं काय प्रोसेस करायची किंवा यापुढं काय करायला हवं याविषयीचे प्रश्न अनेक शिक्षक बंधू भगिनींच्या मनामध्ये निर्माण झाले असतील. तर त्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण या ठिकाणी अपलोड करतोय. त्यासाठी हे बोर्डाने जे परिपत्रक जाहीर केलेलं होतं, ह्या परिपत्रकानुसार जर आपण विचार केला, यामध्ये नियमित शुल्क म्हणजेच रेग्युलर फी भरून बारावी बोर्डाचे फॉर्म किंवा भरण्याची आणि दहावीचे फॉर्म भरण्याची देखील मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मी या ठिकाणी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परिपत्रकावरून माहिती सांगतोय, दहावीचं पण सेम असंच असणार आहे. बोर्डाच्या वेबसाईटवरती हे पत्र तुम्हाला पाहायला मिळतील, तिथं पाहून घ्या तारखा काय आहेत. एक दहा ते वीस दहा पर्यंत रेग्युलर नियमित शुल्काने फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे तोपर्यंत आपण फॉर्म जे काही राहिले असतील, करेक्शन असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायला या ठिकाणी ओपन असणार आहे. त्यानंतर पुढं काय करायचं हा जो प्रश्न आहे त्या संदर्भात इथं आपण थोडंसं खाली जाऊन जर हे पत्र वाचलं तर यामध्ये तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये कळणार आहे. त्यांनी सांगितले, सर्व विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र भरून सबमिट केल्यानंतर आवेदनपत्रे भरायच्या कालावधीमध्ये उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी कॉलेज लॉग इनमधून प्रीलिस्ट उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या कनिष्ठ महाविद्यालयांनी त्याची प्रिंट काढून आवेदनपत्रात नमूद केलेली सर्व माहिती जनरल रजिस्टरनुसार पडताळून ती अचूक असल्याची खात्री करावी. म्हणजे प्रीलिस्ट आहे तिथं, तर त्या प्रीलिस्टवरून तुम्हाला सर्व माहिती बरोबर आहे की नाही हे पाहायचं आहे. त्यानंतर सदर प्रीलिस्टवर माहितीची खात्री केल्याबाबत संबंधित विद्यार्थ्याची स्वाक्षरी घ्यावी. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याची जिथं माहिती आहे त्या विद्यार्थ्याला ती माहिती वाचायला द्यावी आणि ती माहिती बरोबर आहे की चुकलेली आहे तो विद्यार्थी पाहणार आहे, ते तुम्हाला सांगेल. चुकली असेल तर तुम्ही करेक्शन करू शकताय आणि जर व्यवस्थित असेल, बरोबर असेल तर त्यापुढं विद्यार्थ्याची स्वाक्षरी घ्यायची, म्हणजे डाटा चेक झाला असं त्याचा अर्थ होईल. त्याचप्रमाणे पडताळणी केल्याबाबत उच्च माध्यमिक शाळा प्रमुख किंवा प्राचार्य यांनी प्रीलिस्टच्या प्रत्येक पानावर शिक्क्यासह स्वाक्षरी करायची. म्हणजे तुम्ही जी प्रीलिस्ट डाउनलोड करून प्रिंट घेणार आहात त्याची, त्या प्रीलिस्टच्या प्रत्येक पानावरती प्राचार्यांनी शिक्का आणि सही करायची आहे. म्हणजे प्राचार्यांनीच पाहून घ्यायचं की प्रत्येक विद्यार्थ्याची सही झालेली आहे का, त्यांची सगळी माहिती बरोबर आहे का. त्यामुळं प्राचार्य आणि शाळा प्रमुख जे काय आहेत ते याला सर्वस्वी जबाबदार असणार आहेत, म्हणून त्यांनी खात्री करून घ्यायची. उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाने आठ नऊ दोन हजार पंचवीस ते म्हणजे पूर्वीची तारीख ही देण्यात आलेली होती. त्यानंतर ह्या पत्रानुसार एक तीस तारखेपर्यंत फॉर्म भरायचे होते आठ नऊच्या पत्रानुसार, आणि आत्ता हे जे पत्र आहे त्यानुसार एक ते वीस तारखेपर्यंत या कालावधीत नियमित शुल्काने आवेदनपत्रे भरलेल्या विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क जे आहेत, त्यांची जी बोर्डाची फी आहे ती आर टी जी एस किंवा एन ई एफ टीद्वारे भरणा करायचा आहे. म्हणजे याच्या संदर्भात वेगळं पत्र येईल की नाही माहीत नाही, परंतु आपल्याला वीस तारखेपर्यंत फॉर्म भरायला जर संधी आहे तर वीस तारखेपर्यंत तुम्ही आर टी जी एस किंवा एन एफ टी करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही एन एफ टी केले नाही, उशिरा फॉर्म भरले तर त्याचे एक्स्ट्रा शुल्क, जादा शुल्क, अतिरिक्त शुल्क भरावे लागतात. पूर्वी देखील असे काही शाळांना हे शुल्क भरावे लागलेले आहेत, कारण त्यांनी वेळेत चलन काढलेले नाही. वीस तारखेची आपल्याला मुदत आहे, वीस तारखेपर्यंत तुम्ही चलन काढू शकताय. ज्या शाळा महाविद्यालयांची सर्व माहिती भरून झालेली आहे, कंप्लीट आहे, त्या सर्व शाळा महाविद्यालयांनी हे फॉर्म भरले तरी काही हरकत नाही, हे शुल्क भरले तरी हरकत नाही. पण ज्यांचे बाकी आहेत, अजून काही विद्यार्थी फॉर्म भरले भरलेले नाहीत, तर अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भात वीस तारखेपर्यंत त्यांनी निर्णय घेऊन ते फॉर्म भरून वीस तारखेच्या आतमध्ये आर टी जी एस करणं अपेक्षित आहे किंवा ते करावं असं ह्याद्वारे सांगण्यात आलेलं आहे. तर शुल्क जमा केल्यानंतर त्या चलनामध्ये समाविष्ट सर्व विद्यार्थ्यांच्या ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये मग आपण जेव्हा बोर्डाच्या वेबसाईटवरती जाऊ त्यावेळेस तिथं तुम्हाला ते पाहायला मिळेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे तुम्ही पैसे भरलेत त्याच्या ॲप्लिकेशनच्या स्टेटसचा ऑप्शन जो आहे तिथं ड्राफ्ट आता आपल्याला दिसतो, त्या ड्राफ्टच्या ऐवजी सेंड टू बोर्ड असा ऑप्शन दिसणार आहे हे पैसे भरल्यानंतर. व पेमेंट स्टेटसचा एक टॅब आहे किंवा तिथं ऑप्शन आहे, तिथं not paid आता दिसतंय, त्या नॉट पेडचं पेड असा बदल दिसणार आहे. तर हे ज्यांचे ज्यांचे फॉर्म भरले त्या त्यांच्या बाबतीत सेंड टू बोर्ड आणि पेड हे दोन ऑप्शन येत आहेत की नाही हे खातर जमा करायला सांगितली, आणि जर याच्यात काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे. मग असे हे आर टी जी एफची पावती आपण भरणार आहेत, तर मग ते म्हणतायत की शुल्क जमा केलेले तुमच्याजवळ आता आर टी जी एसची पावती असेल, ते चलन असेल जनरेट झालेलं, आणि विद्यार्थ्यांच्या याद्या ज्या आहेत त्याच्यावरती विद्यार्थ्यांनी सह्या केलेल्या असतात, त्या प्रीलिस्ट बोर्डाला जमा करायच्या असतात. त्या जमा करायच्या तारखा नंतर कळवण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलं. याची शाळा प्रमुख आणि प्राचार्य यांनी नोंद घ्यायची आहे. तर सरळ सरळ ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय की आर टी जी एस आणि एन एफ टीद्वारे हा शुल्क तुमचे जर फॉर्म भरून झाले असेल तर तुम्ही आत्ताही ते भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. प्रीलिस्ट ज्या आहेत त्या प्रीलिस्ट जनरेट करून त्याच्यात करेक्शन करून व्यवस्थित झालेले ज्या प्रीलिस्ट आहेत पूर्णपणे दुरुस्त झालेल्या त्याच्यावरती मुलांचे सिग्नेचर आणि प्रत्येक पानावरती प्राचार्यांची शिक्का आणि सिग्नेचर, तर अशी प्रीलिस्ट एक तयार ठेवायची, एक आपल्याजवळ ठेवायची. दोन प्रीलिस्ट मला वाटतं तुम्ही काढायला हव्यात. एक प्रीलिस्ट आपल्याजवळ ठेवा, एक प्रीलिस्ट बोर्डाला ह्या चलनाबरोबर आणि आर टी जी एसच्या पावतीसोबत, म्हणजे हे तीन गोष्टी तुम्ही तिकडं पाठवणार आहात. एन एफ टीची पावती, चलन आणि विद्यार्थ्यांच्या याद्या, हे तीन गोष्टी आपण बोर्डाला सबमिट करणार आहोत. ते म्हणतायत की आम्ही तारखा कळू त्या तारखेला तुम्ही ते आणून द्यायचे. तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही. तर मला वाटतं आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की आपल्याला काय प्रोसेस करायच्या आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये चलन कसं जनरेट करायचं ते माहिती आपण पाहूयात. तोपर्यंत नमस्कार.